सबंध हॉल हा गच्च भरलेला आहे आता. आणि सर, एक एक शिक्षक इथं आले, खरं तर यांच्यापुढे भाषण द्यायची गरजच नव्हती. ज्याची गरज आहे ते झोपलेत घरी इकडे जिल्ह्यात. हे आले ते सगळे जातीवंत आहेत, संवेदनशील आहेत, प्रचंड उर्मी आहे काम करण्याची, कर्मयोगी आहे, ते सगळ्यांना ओळखतो अगदी जवळून. त्या सगळ्यांना काही गरज नव्हती सांगण्याची, त्यांनाच आपण सांगितलंय. पण ज्याला खरं सांगायची गरज आहे त्यांना आता आपण सांगूया. सरांनी सांगितलं नसलं तरी आपण आता ऐकलंय. खरं तर व्यंकटेश म्हणाला तसं 3-4 वेळा नेत्रामध्ये अश्रू आले, खरंच रडू आलं. खरं तर त्यांची तळमळ बघितली सरांची. आणि साने गुरुजी इतक्या सुंदर पद्धतीनं अवघ्या महाराष्ट्रभर मांडत फिरत आहेत ते. बुडते हे जन देखवेना डोळा, म्हणून कळवळा येत अशी. बुडत चाललंय. त्यांनी इतक्या व्यथा सांगितल्या सुंदर अगदी, की गरीब कसा गरीब होत चाललाय आणि संवेदना कशा बोथट आणि बधीर होत चालल्यात आणि शिक्षण व्यवस्थेमध्ये संस्कार करण्यामध्ये आम्ही कसे कमी पडतो. खूप छान सांगितलं. म्हणजे खऱ्या अर्थानं खूप आमचं पूर्व सुकृत झालं काहीतरी आम्हा सगळ्यांना ऐकायला मिळाले. खरंच धन्यवाद. म्हणजे खरंच भाग्यवान झालो आम्ही. गेले कित्येक दिवस उत्तम ऐकण्यापासून आम्ही वंचितच होतो. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, हे मूळ अभंगात आहे, पण बहुत सुकृताची जोडी खूप पुण्य होतं आमचं. सर, आज हे सुंदर ऐकायला मिळालं मला भाषण. इतकं सुंदर बोललात आपण आणि इतके एकरूप होता ते बोलताना तुम्ही की साक्षात अगदी साने गुरुजीच समोर बोलत आहेत असं वाटायला लागलं. महाराष्ट्र शासनानं खरं तर सगळीकडं सबंध आमच्या अधिकाऱ्यांनाही एकदा ऐकवायला हवं. सगळ्या दिग्रसकर सरांसारखे चांगले अधिकारी आम्ही पाहिलेले आहेत, पण काही मोजक्या महाराष्ट्रातल्या 10 अधिकाऱ्यांनी त्यांचा समावेश करतो. उरलेल्या अधिकाऱ्यांना देखील पहिल्या प्रथम हे सांगण्याची गरज आहे की संवेदना कशा जागवायच्या आहेत सगळीकडं. खूप सुंदर अगदी सबंध सभागृह भरलेला आहे आणि आपण सर्वांनी, मला खात्री आहे की एक एक जरी पेठो आपल्यासारखा शिक्षक पेटून उठला तरी आपण दहावी दहावी शिक्षकांना भले शिव्या देतील आपल्याला. आपण जेव्हा सांगतो, मी शिक्षक होतो ना 12 वर्ष, ज्या ज्या वेळा मी गटसंमेलनात उठायचा याला बसवा आधी म्हणायचे, एवढं फालतू काहीतरी बोलत बसते बघा, किती वाईट अवस्था आहे, त्याला बसवा खाली म्हणायचे आधी. आता ते कशाला घाबरतील मला. नंतर एक 5-6 वर्षानंतर मी शिक्षणाधिकारी म्हणालो तेव्हा मग ऐकायचे सगळे समोर बसून. पण सुरुवातीला म्हणजे बसवा त्याला खाली, ते काय बोलत हे सांगते, आता उपदेश करते आम्हाला. म्हणजे बधीर झालेली, संपलेली अशा प्रकारची मानसिकता, संवेदनशीलता या देशाला सगळ्यात मोठ्या धोक्याकडे घेऊन जाते आहे. म्हणूनच त्या कोठारी आयोगाला म्हटलं होतं की राष्ट्र संसदेत घडत नाही, विधानसभेत घडत नाही, कलेक्टर ऑफिसमध्ये राष्ट्र घडत नाही, राष्ट्र घडतं शाळेच्या वर्गामध्ये. आणि ते आज अतिशय सुंदर रीतीनं हेरंब सरांनी आम्हाला सांगितलेलं आहे. जेव्हा ते 82-83 आम्ही आमच्या वर्गात शिक्षकात, माझं केंद्र कलंबर होतं, कारखाना केंद्र, तिथं चर्चा निघायची की हेरंब सर चौथा वेतन आयोग घेत नाहीत म्हणे, सगळे शिव्या घालायचे. म्हणजे सरकारपर्यंत जर गेलं ते तर उद्या आपल्यालाही तसंच म्हणतील की तुम्ही वेतन आयोग घेऊ नका, म्हणजे त्यावेळेला ती चर्चा व्हायची. म्हणून हेरंब सर एक दंतकथा आहेत शिक्षण क्षेत्रातली दंतकथा. इतकं सुंदर रीतीनं सबंध महाराष्ट्र जागवण्याचं काम त्यांनी केलंय. आज आम्ही भाग्यवान आहोत की नांदेडकर एवढ्या मोठ्या संख्येनं शिक्षक मित्र उपस्थित आहेत. पण मी मगाशी म्हणालो तीच खंत आहे, मी सर्वच समोरच्या बसलेल्या अगदी 100 शिक्षकांना जवळून ओळखतो, ज्यांना कुठल्याही सांगण्याची गरज नाही असे प्रयोग करणारे प्रयोगशील शिक्षक भावा बहिणी जे इथं उपस्थित आहेत ते सगळे प्रयोगशील आहेत अगदी, कारण त्याशिवाय कोणी आलंच नसतं इथं. इतकं सुंदर व्याख्यान सर आम्ही ऐकलं, आम्हाला खूप आनंद झाला. आणि मला असं वाटतं की आपण सारे आता ह्या भूमिका आपापल्या केंद्रात जेव्हा जाऊ, शाळेत जाऊ, तेव्हा नक्कीच ठीक आहे, बोलणारे बोलतात, काही त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही, कोणालाही बोलतात अगदी, म्हणजे साने गुरुजीला तर बोलतात रडके गुरुजी वगैरे म्हणून त्यांनी उदाहरणं दिली अनेक वेळा. तर ते न करता आपण सारेजण ही संवेदनशीलता विद्यार्थ्यांपर्यंत जागवू, खऱ्या अर्थानं देशाचं कल्याण आपण करू शकतो. कुठला राजकीय पुढारी, कुठला मुख्यमंत्री, कुठला एखादा मंत्री, आमदार, खासदार हे नाही करणार देशाचं कल्याण. हे पक्क काळजावर कोरून ठेवा. या राष्ट्राच्या कल्याणाचं पाथेय केवळ तुमच्या आणि आमच्या जवळ आहे. आणि म्हणून आजही रिटायर होऊन 7 वर्ष झाले, कधी नगरला जातो सरांसारखंच, कधी मुंबईत जातो आणि हेच विचार शिक्षक मित्रांसमोर मांडत असतो. तर आपणही सर्व इथं आलेले सगळे बुद्धिवान, मी मगाशी पहिलंच वाक्य बोललो, ज्यांच्या पुढे गरज नाही त्यांच्या पुढे व्याख्यान झालं आजचं, ज्यांच्याकडे खरी गरज आहे ते इकडे तिकडे विखुरलेले आहेत, त्यांच्याकडे बोलण्याची जबाबदारी आपण आता पार पाडू, भलेही काही म्हणतील अगदी. आणि म्हणून एक वेगळी संवेदनशीलता आज आम्हाला मिळाली. सर आपण फिरता आहे, खरंच आपलं कौतुक करायला खरंच आमच्याकडे शब्द नाहीत. आता म्हणून आहे ते म्हणतात की एवढं चांगलं काम करणाऱ्यांना खरं तर भारत सरकारनं, तुम्ही आम्ही लिहू आपण अगदी खरं सांगतो, पद्मश्री पद्मभूषण यांना मिळायला पाहिजे. नको त्या माणसाला राजकीय क्षेत्रामध्ये काम करतात त्यांना काहीतरी मिळतं, खरं काम जे केलंय किंवा समोर पाटोदेकर साहेब, जोशी साहेब, डॉक्टर साहेब आहेत, उत्तम काम करणार. एखादा डॉक्टर MD MS असलेला असून बसतो का 2 घंटे भाषण ऐकत कोणाचं? तुमच्या आमच्यामध्ये बसलेले आहेत. शाळाबाह्य मुलांची चिंता आपल्यासारखीच ते देखील करतात. अशी माणसं जेव्हा वेडी होतात किंवा विलास ढवळेला आपण आज निरोप देतो आहोत, एक अत्यंत वेडा झाला हा, खऱ्या अर्थानं गुरुजी नव्हता, दुर्भाग्य म्हणावं, B.Ed D.Ed होऊन शिक्षक उत्तम शिक्षक झाले असते. पण योगायोगाने मी त्यावेळेला शिक्षणाधिकारी होतो, इंटरव्ह्यू घेतले आम्ही आणि त्यामध्ये हा माणूस विलास दिसला मला. मी म्हणालो की जिल्हा CEO ना की सर यालाच घ्यायचं, अतिशय उत्तम माणूस काम करणारा. आणि नाही ते त्यामुळे अगदी 5 लाख घ्या, 10 लाख घ्या, पण आम्हाला घ्या विलासच्या जागेवर असं म्हणणारी एक मोठी टीम फिरत होती की आम्ही किती लाख देतो पण त्या जागेवर घ्या. मी म्हणालो सीओ साहेब अतिशय उत्तम काम करा. आणि 25 वर्ष या क्षेत्रात, 25-30 वर्ष काम करूनही विलास आज आपण निरोप समारंभही केला थोड्या, अतिशय उत्तम रीतीने काम करणारा, काळजामध्ये संवेदनेचं बीज इतकं उत्तम रुजलेलं आहे. खेड्यातल्या गोष्टी सांगाव्या, ऐकाव्या विलासकडनं आपण सगळ्यांनी. इतकं सुंदर कथाकथन असतं विलासचं, आपण ऐकलं असेल. अशा माणसाला निरोप देताना वाईटच वाटतं खरं तर. या देशामध्ये चुकीचेच नियम केलेत काहीतरी. 58 झाले की रद्द करा. अरे 22व्या वर्षी 58 पेक्षा आळस असणारे अनेक कर्मचारी ऑफिसमध्ये आहेत, शाळेमध्ये आहेत. वय 22 आहे पण 58 नाही, 60-65 पेक्षाही गलित गात्र झालेले, थकलेले बसले तिथं. वय काय 22 आहे, अशी अवस्था आहे. मोठा तोंडामध्ये गुटखा एवढा मोठा घेऊन असे असे कर्मचारी, असे लोक असतानाही 58 झाले म्हणून रिटायर करतात. मी नंदकुमार साहेबांच्या वेळी हेच म्हटलं होतं त्यावेळेच्या शिक्षण मंत्र्यांना, सर म्हटलं 58 झाले तर काय फरक पडतो, होऊ द्या अजून 10-20 वर्ष ते करू दे की काम करतात चांगलं ते, पण नाही, आपले नियम आहेत ना, त्या नियमाच्या बाहेर आम्ही जायचंच नाही. का मंदिरामध्ये नियम असे लिहिला होता की येथे चप्पल सोडूनच आत प्रवेश करावा. ठीक आहे, नियम चांगला आहे, मंदिरामध्ये जाण्यापूर्वी चप्पल बाहेर सोडावेत. हिवाळ्याची कडक थंडी अशीच, एक भक्त आला आणि चप्पलच आणली नाही, तो म्हणाला कशाला चप्पल आला, एवढ्या थंडीमध्ये स्नान करून त्या दारात आला आणि आत जाऊ लागला, त्यानं अडवलं, ए चप्पल सोड इथं. ते म्हणले चप्पलच नाही पायात, आणून घरून आण. घराला घरी जा आणि घरून चप्पल घेऊन ये. आणि तर काय लिहिले, येथे चप्पल सोडूनच आत प्रवेश करावा. चप्पल सोडायला ती जाऊ देणार नाही मी तुला मध्ये आत. त्याला घरी जाऊन चप्पल आणली, तिथं सोडले, मग आत गेला. आमची प्रशासन व्यवस्था अशी आहे, विचित्र, अतिशय विचित्र. आणि म्हणून सर म्हणाले की कोण वाचावं मग, एखाद्या काही वेल्डरनं, मोल्डरनं, कोण्या सुतारा लोहारानं वाचावं काय म्हणाले सर. बघा, म्हणजे जे मजुरी करतात किंवा अशी कामं करतात त्यांनी पुस्तक वाचावं, आमचं काम आहे पुस्तक वाचणं. तर मी तेच म्हणायचा की BA ला, MA ला, BA ला, MA ला बसलेले शिक्षक माझ्याकडे मान्य द्यायला यायचे. तिकडे जसं मी रस्त्यावर सह्या द्यायचा, मान्य सही मारायची, स्टॅम्प मारायचा, आदेश बिदेश हाच आदेश आहे म्हणून समजायचं. मी म्हणायचं काही लाईनमॅननं शिकायचं का, किंवा ड्रायव्हरनं शिकायचं, कंडक्टरनं शिकायचं का? MA, B.Ed, M.Ed वगैरे हे आमचा अधिकार आहे शिक्षकांचा. आम्ही जोपर्यंत शिकत नाही तोपर्यंत आमची विद्वत्ता, आमची संवेदना, आमची प्रज्ञा, आमची प्रतिभा विकसित होत नाही. आणि म्हणून आता पुन्हा तुमच्यापुढे सांगा, म्हणजे तुम्ही सगळे परीक्षेला बसणार आहे, मला माहिती आहे, तुमच्यापुढे सांगायची वेळ आली अजून पुन्हा अजून तीच. तर हे अतिशय अतिशय उत्तम रीतीने आपण आज संवेदनेनं, आणि सर म्हणाले तसं विद्यार्थ्यांमध्ये ही संवेदना निर्माण करण्याची गरज आहे. क्षणभर पाठ्यपुस्तकं फेकून द्या, काय फरक पडत नाही त्या पाठ्यपुस्तकांचे किती धडे झाले आणि किती राहिले. मी तर म्हणायचं शिक्षणाधिकारी असताना ते धडे जाऊ द्या, विद्यार्थी परिपूर्ण कसा करता येईल हे बघा, नाहीतर संवेदनाहीन विद्यार्थी या राष्ट्राला उद्ध्वस्त करायला वेळ लागणार नाही. कधी ही पिढी पुढे येईल आणि सर्वांना भारत सुटेल याचा अजिबात भरोसा नाही. ही संवेदना निर्माणाची गरज आहे.
एका शिक्षकालाच म्हणजे एका अधिकाऱ्याने विचारलं की घटना आणि दुर्घटनेतला फरक सांगा मुलांना. ते म्हणाले शाळा जळाली, शिक्षक वाचले. यामध्ये शाळा जळाली ही घटना आहे आणि शिक्षक वाचले ही दुर्घटना आहे. म्हणजे मुलांच्या मनात असं जे प्रेम असायला हवं साने गुरुजींसारखं, ते नाही. ते म्हणाले दुर्घटना काय घडली तर गुरुजी वाचली आमची. ही दुर्घटना कुठली आहे? ती घटना आहे. नाही नाही म्हणाले, तेच आवश्यक आहे. तर माझ्या प्रिय शिक्षक भावा बहिणींनो, आज आपण छान ऐकले. 1.75 तास, लाख रुपये मूल्य आहे या व्याख्यानाचे. एका खरं 1 लाख रुपयाचं तुमच्या आमच्या मनामध्ये संवेदना इतकी सुंदर निर्माण झाली आहे काळजाच्या पटलावर. हे अतिशय सुंदर रीतीनं सरांनी आमच्या मनावर बिंबवलंय. व्यंकटेश, आम्ही आभारी आहोत. कुठे गेला? आभारी आहोत की अतिशय सुंदर संधी आम्हाला दिलेली आहे. आणि डिग्रसकर साहेबांनी लगेच 2 व्याख्यानं सरांची हिंगोली जिल्ह्यामध्ये बसमतला आणि हिंगोलीला घेण्याचं लगेच मान्य केलेलं आहे. संवेदनशील अधिकारी असले की नक्कीच असा प्रतिसाद देतात. मी शिरीष आळंदीला फोन केला, आळंदे सर काय करताय? सर्व घरीच आहे. ते गुंडाळलेले टावेल बाजूला फेका. घरी गुंडाळून टावेल गुंडाळून बसतात ना, ते गुंडाळलेले टावेल बाजूला फेका, कपडे घाला, फटकन या. आणि येताना रस्त्यात भेटलेल्या कोणत्याही गुरुजीला तुमच्या गाडीवर बसवा, त्यांनाही आणा येताना इकडं. मी आज 7-8 फोन केले, ते सगळ्यांना असेच फोन केले. ते प्रशासनात ती बोलून सवय लागलेली आहे. मी म्हटलं लगेच निघा, कपडे घाला. आता कपडे घालूनच बसला असेल बिचारा, तरी पण उगीच म्हणालो मी की कपडे घाला. आणि गाडीवर जे कोणी भेटतील, श्रीनगरला भेटू, कुठेही भेटू, तुमच्या घरापासून त्या गुरुजीला बळजबरी गाडीवर बसवा आणि आणा इथे व्याख्यान ऐकण्यासाठी. आज सबंध सभागृह पूर्ण भरलेला आहे. अगदी माझ्या प्रिय शिक्षक भावा बहिणींनो, उत्तम रीतीने आपण काम करत आहात, पण जे काम करत नाही त्यांच्यापर्यंत जाऊया. आणि हा जो साने गुरुजींचा सिद्धांत आहे, काय साने गुरुजी समजून सांगताना खरंच सर असं एकटक आम्ही ऐकत होतो की विश्व आम्ही विसरलो होतो सगळं. आम्ही कोण आहोत, कुठले आहोत, रिटायर झालो, कुठं आहे, नाव काय आमचं, आम्ही सगळं विसरलो. भान विसरून तुमचं आम्ही हे सुंदर व्याख्यान ऐकत होतो. तुमचे व्याख्यान तर सुंदर आहे, त्याहीपेक्षा साने गुरुजी सुंदर आहेत, म्हणून तुमचं व्याख्यान सुंदर झालं. हा मोठेपणा साने गुरुजींचाही आहे आणि म्हणून आज आम्हाला अतिशय आनंद झाला. ही व्याख्यानं महाराष्ट्रभर आपण करत फिरताय. आपल्या चरणावर विनम्र प्रणाम करतो आम्ही. खरं तर हा त्याग घरदार सोडून मी फक्त 6 दिवस नागपूरला परीक्षा द्यायला गेलो होतो. 6वा दिवस संपला की मला कधी एकदा नांदेडला येतो की असं झालं होतं. 6 दिवस त्या नांदेडच्या आमदार नागपूरमध्ये एका हॉस्टेलमध्ये विद्यार्थ्यांसोबत होतो परीक्षेच्या काळात. म्हणजे एक तिसरं सेमिस्टर होतं, 22वां MA, 36वी डिग्री. ते करत असताना वाचनाचा नाद वाचावंच लागतं. 10-10 पुस्तकं एका पेपरला वाचावे लागतात. तर सर म्हणाले की वाचल्याशिवाय नाही, तर ती वाचण्याची सवय लागते. अजूनही मी नोट्स काढल्यात 10वीच्या पोरासारख्या पेपरच्या माझ्या.
50-50 60-60 पानाच्या एका एका पेपरच्या नोट्स आहेत हाताने लिहिलेल्या. मजा येते जेव्हा पेपर सोडवतो आपण. तुम्ही सगळेच परीक्षेला बसता, मला माहिती आहे अगदी, तुम्ही तुमच्यापैकी कोणीच लबाड नाही. जे लबाड आहेत ते मात्र लपून कुठेतरी बसले तिकडं तिकडं, त्यांच्यापर्यंत आपण जाऊया. मी देखील जाईन. मी जेव्हा गावागावात खेड्यापाड्यात सगळ्या कार्यक्रमाला फिरतो, अगदी कधीही घरी बसत नाही. आपणही सगळ्यांनी सरांनी दिलेला संदेश, साने गुरुजींचं हे व्यक्तिमत्व खरंच म्हणजे भारतरत्न आपण खरंच दिला पाहिजे साने गुरुजीला. इतकं मोठं व्यक्तिमत्व आहे, इतकं मोठं व्यक्तिमत्व आहे आणि तुमच्या माझ्यासाठी तर नक्कीच मोठे आहे. शिक्षण क्षेत्रातले आपण जी माणसं आहोत, आपल्यासाठी साने गुरुजी काय उदाहरणं दिली सुंदर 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 अगदी सरांनी, तर ती उदाहरणं आपण आपल्या मेंदूच्या पटलावर, काळजाच्या कागदावर छानपैकी लिहून घेऊ आणि सगळीकडं सांगत जाऊ. पुन्हा एकदा मी हेरंब सरांना अभिवादन करतो. आपण महाराष्ट्रभर फिरताय, आपल्या या कर्तृत्वाला आमच्या सगळ्यांच्या वतीनं पुन्हा एकदा वंदन करतो मी आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you, धन्यवाद.